मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट जो आहे तो रचल्याची बातमी समोर आली आणि त्यानंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली. मात्र जरांगे पाटील यांच्या अवतीभोवतीच्या लोकांचे सीडीआर तपासा अशी मागणी जी आहे ती ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केलेली आहे. स्वतः नवनाथ वाघमारे माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, जरांगे पाटलांना जीवे मारण्यात आल्याचं जो कट आहे रचल्याची ती बातमी समोर आलेली आहे, काय सांगणार?
खरं तर या चिलटाला कोण मारणार आहे हो? फक्त काहीतरी प्रसिद्धीचा स्टंट असेल आणि त्यामुळंच मी सांगतोय की जरांगेसह जरांगेच्या आसपास जरांगेचे जे पाच पन्नास लोक यांची सीडीआर तपासली पाहिजे, कारण की त्यांनीच काही ठरून केलेला कट असू शकतो किंवा जरांगेच्या आसपास वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया, दारू माफिया, जमीन माफिया, बलात्कार करणारे, विनयभंग करणारे अशा लोकांची टोळी, गुंडांची टोळी ज्यांनी गेल्या दोन वर्षापासून राज्यात हैदोस घातला, गोरगरीब O B C, S C, S T, मुस्लिम समाजाला मारहाण करण्याचं काम केलं, मायक्रो ओबीसींना राज्यामध्ये भयभीत केलं आणि त्या लोकांनी अतिशय मा नावी समाजाची दुकानं फोडून जाळण्याचं काम केलं, हॉटेल जाळ्या, गाड्या, माझ्यासारख्या कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या जरांगेच्या अतिशय निकटवर्ती यांनी गाडी जाळली. म्हणजे जे गुंडगिरी करतात यांना कोण धमक्या देणार आहे? त्यामुळं हा सीडीआर तपासल्यावर याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल आणि त्यामधून कळन की खरं तर जरांगेच्या आता आसपास गर्दी राहिलेली नाही आणि आता निवडणुका होऊ घातल्यात आणि जरांगे काय आहे हे पूर्ण मराठा समाजाला माहिती आहे. मराठा समाजाला विधानसभेला सुद्धा जरांगेने फसवलेलं आहे, सभा दिल्या नाहीत किंवा उमेदवाऱ्या देऊ म्हणून कुणाला दिले नाहीत, नुसते प्रत्येक लोकाला इंटरव्ह्यूला बोलवलं आणि गर्दी दाखवली आणि पुन्हा नंतर कोणाला उमेदवारी दिली नाही. त्याचप्रमाणे आता लोकसभा विधानसभेला सुद्धा जरांगेचा तोच स्टंट आहे, कुणाला पाठिंबा देणार नाही, कोणासाठी सभा देणार नाही. मग त्याच्यासोबत त्याच्यावर खर्च करणारे लोक आता कुठेतरी वैतागले असतील आणि त्याच्यापैकी एखाद्याने त्याला धमकी दिली असेल किंवा मग त्या कुठेतरी पैशाच्या वादातला विषय असेल, जरांगेला जरांगेचे त्यांचं कुठेतरी देण्या घेण्यातून वाद निर्माण झाला असेल, त्यांच्याच लोक. आणि खरं तर जरांगे हा मराठा समाजाचा आंदोलक आहे, राज्यभरात मराठा समाजाच्या आंदोलकाला धमकी देणे इतपत ओबीसीमध्ये कोणी एवढं मोठं नाही, एस सीमध्ये एवढं कोणी मोठं नाही, एस टीमध्ये कोणी मोठं नाही, मुस्लिम समाज बी देऊ शकत नाही. त्यामुळं जरांगेला धमकी देण्याचा विषय असला विषय असला तर जरांगेला जरांगेच्या टीममधल्यानीच किंवा जरांगेच्या समाजातील लोकांनी धमकी दिली असेल आणि तेही जरांगे एकतर जरांगेला प्रसिद्धीसाठी करून कुठेतरी संरक्षण वाढवून घेण्यासाठी एक त्याच्यामध्ये प्लॅन असू शकतो किंवा देणे घेण्याहून झालेलं असेल. परंतु आता पोलीस प्रशासनाकडे त्यांनी तक्रार केली म्हणल्यानंतर त्यांची ते सगळं कळून जाईल. दोन संशयिताला ताब्यात घेतलंय म्हणतात, तर त्याच्यात सुद्धा मला माझ्या मते त्यांचेच असले पाहिजे संशयित बी कोण असले तर. परंतु जरांगेनी फक्त आता स्टंट करण्यासाठी हे केलेला कारभार आहे. जरांगे आठ दहा दिवसापासून जरांगेची ट्यूट्यूब बंद होती, त्यामुळे आता पुन्हा कुठेतरी प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी समाजाच्या समाजात चर्चेत राहण्यासाठी केलेला हा मोठा केविलवाना प्रयत्न आहे.
म्हणजे केवळ प्रसिद्धीसाठी केला असं तुमचा थेट आरोप आहे.
एकतर प्रसिद्धी आणि जर खरंच असेल तर देवाणघेवाणीतून त्यांच्याच कार्यकर्त्यांनी, त्यांच्याच झुंडशाहीतल्या पाच पन्नास टीममधल्या लोकांनी त्याच्यावर कुठेतरी तसा दिला असेल आणि त्यांना भीती त्यांच्याच लोकांची आहे, कारण की जरांगेने आजपर्यंत जवळच्या सगळ्या लोकांना फसवले, जवळच्या सहकाऱ्यांना फसवलेलं आहे आणि स्वतःचं सगळं बघितलेलं आहे. त्याला अनेक इथून मागचा इतिहास जरी काढला तर त्यांनी सगळ्या सहकाऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. कोप कोपर्डी प्रकरणातील असतील किंवा कुठल्या प्रकरणात त्यांनी सगळे सहकारी वाऱ्यावर सोडून वेगळे वेगळे सहकारी बद बदलवणं आणि मग त्याच्यातून असे प्रकार होत असतात. त्यातीलच एखादा सहकारी वैतागलेला असेल आणि जरांगेला देवाणघेवाण करून जरांगेसाठी लाखो रुपये खर्च केलेला एखादा सहकारी असेल आणि आता जरांगे त्याला भाव देत नसेल, पण अशा सहकार्याने वैतागून त्याला धमकी देणं, कारण की हे इतिहास आहे. आणि जरांगेने जे पेरलं ते उगायला सुरुवात झाली. जरांगेने राज्यात दहशत निर्माण केली, दादागिरी निर्माण केली, गोरगरिबावर अन्याय केला. कसं असतं, कुणीही कुणावर अन्याय केला ना तर वेळ प्रत्येकाची येत असते, ज्या हाताने पेरलं त्यालाच भोगावं लागत असतं. जरांगेने पेरलं, आता जरांगेच्या मुळावर ते येणार आहे आणि जरांगेच्या समाजातीलच लोक जरांगेला बुटाडाने येणाऱ्या काळात हाणतील, कारण की जरांगेने खरं तर त्या लोकांना खूप फसवलंय. जरांगेने स्वतःच्या प्रदेश प्रसिद्धीसाठी आज ई डब्ल्यू एसचा कट ऑफ अतिशय माझ्या मते एस सीच्या लेवलला ई डब्ल्यू एसचा कट ऑफ आहे, ओबीसी ओपनपेक्षा वर गेलाय. ओपन याला ओपनमधून आरक्षण मिळत होतं, ई डब्ल्यू एसमधून मिळत होतं, एस सी बी सीमधून मिळत होतं, परंतु याच्या हट्टापायी ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी काही लोकांना जवळ करून यांनी हे आंदोलन सुरू केलं आणि प्रामाणिक शहाण्णव कोळी मराठ्यांना हे पटलेलं नाही, त्यामुळं शहाण्णव कोळी मराठ्यांना या गोष्टीचा त्रास होणार आहे. आणि येणाऱ्या काळात आता ओबीसी जागा झालेला आहे, आता हे कुणबी प्रमाणपत्र निघाल्यामुळं ओबीसींच्या जागा जागेवर हे कुणबी प्रमाणपत्र बोगस कुणबी उभा राहणार, ओबीसीचं अस्तित्व तिथं संपणार. मग ओबीसी सुद्धा आता जागा झाल्यामुळं खुल्या जागेवर, ओपनच्या जागेवर ओबीसीचे उमेदवार राहणार आणि आम्ही प्रचार सभा घेऊ, त्यासाठी ते निवडून येणार. आणि हे सगळे आता मराठा समाजाच्या शहाण्णव कोळी मराठ्यांना, अभ्यासू मराठ्यांना हे कळायला लागलं. आणि येणाऱ्या विधानसभेला याचा पुन्हा गेल्या वेळेसपेक्षा यावेळेस आमचे अठरा आमदार निवडून म्हणजे जरांगेचे अठरा आमदार पडले, आमचे चाळीस पंचेचाळीस आमदार वाढले. येणाऱ्या विधाना दोन एक दोन हजार एकोणतीसला याचा शहाण्णव कोळी मराठ्याला जरांगेच्या आंदोलनामुळे खूप मोठा नुकसान होणार आहे. त्यामुळे याला शहाण्णव कोळी मराठी त्याचा कार्यक्रम करतील, याला बुटाडाने हाणतील, याला रस्त्यावर फिरू देणार नाहीत. कारण की जाती जातीत जो मराठा ओबीसी सगळे समाज एका ताटात जेवणारे समाज आज या जरांगीमुळे वेगळे झालेत, ते ते जरांगीला परवडणार नाही, जे पेरलं ते उगत असतं.
या प्रकरणाची आता पोलिसांनी सखोल चौकशी करायला पाहिजे का?
नक्कीच त्यांनी खरं तर सखोल चौकशी जरांगेपासूनच केली पाहिजे. जरांगेला कोणाचे कॉल्स आले, कोणाचे गेले, त्याचे सी डी आर तपासले पाहिजे. जरांगेच्या आसपास जे दहा वीस येतं, कारण की जरांगेने सांगितलं असेल ना कोणाच्या फोनवर धमकी आली, कोणाची आली, ते सगळं तपासलं पाहिजे. आणि का आली, अगोदरचे त्या माणसाचे आणि ते पुढचे सी डी आर बी तपासले पाहिजे. म्हणजे खरं याच्या स्टंट आहे, काही प्लॅन आहे का ओरिजिनल आली, आणि ओरिजिनल जरी आली असेल तर त्यांच्याच सहकार्याची आली असेल, ओबीसी असेल, एस सी एस टी मुस्लिम कोणी त्याला धमकी देऊ शकत नाही, कोणाला रिकाम पण नाही. ह्या चिलटाला कोण रिकाम्या, ह्या चिलटाच्या कोण नादी लागायला, याला तेच काम आहे, वाद वाढवायचा आणि प्रसिद्धी मिळवायची, महाराष्ट्रभर चर्चेत राहायचं. आणि दुसरी गोष्ट आता काय आहे, निवडणुका आहेत इकडं तिकडं महाराष्ट्रात फिरताना आता निवडणुकीच्या नाद्याला जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार आपापल्या कामाला लागले, याच्यापाशी राहिली नाही गर्दी. मग याला पुन्हा काही पोलिसाच्या दोन चार गाड्या, दोन चार कार्यकर्त्याच्या म्हणजे सात आठ गाड्या गेल्या म्हणजे मोठा महान कार्यकर्ता महाराष्ट्रभर दाखवण्यासाठी हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे. जरांगे पाटलांना जी जीवे मारण्याचा कट रचण्यात आला आहे तो एकतर प्रसिद्धीसाठी किंवा त्यांच्याच अवतीभोवती जे लोक आहेत आणि त्यांचं व्यवहारामध्ये बिनसलं असलं असा विश्वास जो आहे, दावा जो आहे तो ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी व्यक्त केलेला आहे. दीपक पालवेसह मी Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.